आज आमच्या इकडच्या गणपतीची आरती आमच्या हाताने होती. बाप्पासाठी मी खूपच छान अगदी प्रसाद तयार केलेला आहे. त्याची रेसिपी तुम्हाला मी आता टाकणारच आहे. तर बाप्पासाठी मी ना बेसन आणि दूध टाकून अगदी मस्त असे छान मोदक केलेले आहेत. हे मोदक खूप छान टेस्टी लागतात. आम्ही बाप्पाची आरती केली, पूजा केली आणि सगळेजण भरपूर लोकं गर्दीने आरतीला आलेले होते. त्याच्यामुळे खूप प्रसाद बनवावा लागतो. त्याच्यामुळे मी जास्त क्वांटिटी घेऊन हा प्रसाद तयार केलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की बघा, पूर्ण स्किप करू नका. अगदी छान मोदक बनले होते, सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ले. आम्ही मस्त आरती केली, बाप्पाची पूजा केली, बाप्पाकडे आपलं मनातलं गाराणं गायलं, सगळ्यांनी खूप छान आरती वगैरे केली आणि प्रसाद पण सगळ्यांना खूप आवडला. तर तुम्हाला आज माझी रेसिपी बघायला भेटेल, तर तुम्ही नक्की बघा आणि स्किप करू नका आणि तुम्हीही अशा प्रकारे बाप्पाला मोदक बनवा. आज आपण बाप्पाकरता अगदी मस्त असे माव्यासारखेच लागणारे बेसन आणि दुधापासून बनणारे मोदक बनवणार आहोत. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज गणपती मंडळाकडून आमच्या हातची आरती आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी ही आम्ही आरती करणार आहे. तर आरतीला प्रसादाला काय घेऊन जायचा हा मला विचार पडला. दरवर्षी मोदक वगैरे वे-, वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद मी नेते, पण ह्या वर्षी मी आज काही वेगळं करण्याचं ठरवलं आहे. मी इथे बेसनापासून अगदी छान असे माव्यासारखे लागणारे मोदक बनवणार आहे. तर तुमच्यासोबत पण ही रेसिपी मी शेअर करणार आहे. तर चला आपण बघूया ते कशी करायची. सगळ्यात पहिले गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई छान तापू द्यायची आहे. मग नंतर आपण इथे, इथे मी ना अशा मोठ्या चमच्याने आठ चमचे हे तेल टा-, तूप टाकणार आहे. सॉरी, हे शुद्ध गाईचं तूप आहे. आता आपण बाप्पाकरता मोदक करतो आहे तर म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करावा लागेल. तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. इथे मी आठ चमचे हा मोठा तूप टाकलेला आहे. तूप आपल्याला छान वितळू द्यायचं आहे. आता मी मंडळाच्या गणपती करता करते म्हणून मी जरा क्वांटिटी जास्त घेतलेली आहे. तुम्ही एक कप पिठापासून सुद्धा करू शकता. इथे मी दोन कप पीठ वापरणार आहे. त्या हिशोबाने तुम्ही तुमची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तूप आपल्याला चांगलं पातळ होऊ द्यायचं आहे. आमच्या इथे खूप पाऊस पडतो, त्याच्यामुळे माझा आवाज तुम्हाला कमी जास्त ऐकायला येईल. त्यानंतर आपण ना तूप चांगलं गरम झाल्यावर याच्यावर टाकणार आहोत. दोन कप इथे मी बेसन वापरणार आहे. तुम्ही एक कप बेसनचाही करू शकता. दोन कप मी ते बेसन घेतले म्हणजे दोन कप बेसनाला मला इथे आठ चमचे तूप लागलेलं आहे. तुम्ही एक कप बेसन घेतले तर तुम्हाला चार चमचे तूप लागेल. या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही तुमची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे ना बेसन अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती चांगलं याला ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या बेसनाच्या मोदकांना ना कच्चापणा यायला नको, त्याच्यामुळे आपल्याला हे छान असं याला शेकून घ्यायचं आहे. अगदी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा. आता तुम्हाला हे थोडं ड्राय दिसत असेल, पण जसं जसं आपण याला भाजू ना तुपामध्ये तसं तसं तूप याला मोकळं करेल, तूप सुटत जाईल आपलं आणि आपला रवा बेसन आणि तूप आहे ना छान भाजलं जाईल ना तेव्हा तूप आपोआप रिलीज व्हायला सुरुवात होईल. हे बघा, आपोआप ते भाजलं जाते. तुम्हाला जसं मी दाखवेल आता पुढे आपल्याला अगदी याला चालवत राहायचं आहे आणि याच्या पुढे ह्या अशा गुठळ्या मोडून टाकायच्या आहे. याला आपल्याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे, याला बिलकुल असं सोडून द्यायचं नाही आहे, कारण आपण त्याला सोडून दिलं ना तर हे खाली चिपकू शकेल आणि आपल्या मोदकांचा टेस्ट बिघडून जाईल. त्याच्यामुळे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे अगदी लो टू मिडियम फ्लेमवरती. म्हणजे आपल्या बेसनाला आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, पण त्याचा थोडा फ्लेवर चेंज व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला याला एकसारखं भाजत राहायचं. म्हणजे आपल्या बेसनामधला जो कच्चेपणा आहे ना तो निघाला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला याला याचं याच्यातलं जे आपलं तूप टाकलं ना ते रिलीज होस तोपर्यंत आपल्याला छान भाजत राहायचं आहे. आपोआप आपलं बेसन तूप सोडू लागेल आणि मग समजून जायचं की आपलं बेसन छान भाजलं गेलेलं आहे. हे बघा, हळूहळू हा गोळा मोकळा मोकळा होतोय, तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे हे काम तुम्हाला जरा हळूहळूच करायचं आहे. म्हणजे आपले मोदक पण नंतर छान टेस्टी बनतात आणि खूपच छान लागतात, अगदी माव्यासारखे लागतात. हे बघा, अशा प्रकारे बघा आपला हळूहळू बेसनाला ना छान कलर पण आलेला आहे आणि ते तूप सोडायला लागले आहे, म्हणजे आपलं याच्यातलं तूप रिलीज होत आहे, म्हणजे आपलं बेसन छान भाजलं जातं आहे. याला कसं आहे, याला एकदम लो टू मिडियम फ्लेमवरती ना अगदी व्यवस्थित एकसारखं याला हलवत राहावं लागतं. त्याशिवाय ना आपला बेसनाच्या मोदकांना छान टेस्ट येणार नाही, तर मग ते कच्चे कच्चे लागतील आणि त्याचा स्वाद पण आपल्याला बरोबर लागणार नाही. त्यामुळे हे बघा, आपलं आपलं बेसन छान भाजलं गेलं. आता आपण याच्यात टाकूया पिठी साखर. इथे मी दीड कप पिठी साखर टाकते, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. जर तुम्ही एक कप बेसन पीठ घेतलं असेल ना तर तुम्ही त्याला थ्री फोर्थ कप पिठी साखर तुम्ही त्याला टाकू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. आता इथे मी दीड कप पिठी साखर टाकते. पिठी साखर टाकून आपल्याला परत हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पिठी साखर आपली वितळेल छान याच्यामध्ये आणि व्यवस्थित त्याला असं मिक्स करून पिठी साखर आपली वितळीस तोपर्यंत याला हलवत राहायचं आहे, बिलकुल सोडून द्यायचं नाही आहे, त्याला चालवत राहायचं आहे. आता ज्या कपाने आपण पीठ मोजलं त्याच त्याच कपाने मी दोन कप इथे दूध टाकणार आहे. हे दूध नॉर्मल टेम्परेचरचं आहे, जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही. तर आपण हे टाकून याला छान मिक्स करून घेऊया आणि याच्यातल्या गुठळ्या वगैरे काही पडू द्यायचं नाही, आपल्याला याला एकसारखं हलवत राहायचं आहे व्यवस्थित. याच्यातले जे लम्प्स असतील ते पण आपल्याला मोडत राहायचे. म्हणजे दोन कप बेसन पिठाला इथे मी दोन कप दूध वापरले आहे. याच्यामुळे ना आपल्या बेसनाच्या ह्या मोदकांना अगदी छान माव्यासारखं टेस्ट येणार आहे दुधामुळे. तुम्ही याच्यामध्ये अजून तुम्हाला छान टेस्ट वाढवण्याकरता तुम्ही दूध पावडरही टाकू शकता, पण मी ते ती टाकणार नाही आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता.
हे बघा, अगदी छान आपला हा असा डो तयार होतो याचा, म्हणजे आपलं हे बेसन छान भाजलं गेलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आपलं हे जे बॅटर आपण जे केलेलं आहे बेसनाचं ते आपल्या कढईला चिपकत नाही आहे, अगदी छान होत आहे ते. आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मी ते केसरचं दूध करून ठेवले ते मी ते टाकणार आहे, किंवा तुम्ही याच्याऐवजी कुठलाही कलरही टाकू शकतात. याला छान मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे आपल्या याला छान कलर पण येईल आणि टेक्स्चर पण छान येईल आपल्या मोदकांना. हे बघा, अगदी मस्त आपलं झा-, तयार झालेलं आहे आणि अगदी ते पॅनला सुद्धा चिपकत नाही आहे. याचा अर्थ आपलं हे बेसन छान भाजलं पण गेलेलं आहे आणि छान तयार झालेलं आहे बॅटर. अगदी लो फ्लेमवरती मी याला करते. गॅसची फ्लेम बिलकुल तुम्ही हाय करू नका, नाही तर मग काय होईल, ते चिपकायला लागेल आणि बिलकुल ते होणार नाही. आता तुम्हाला हे कसं कळेल की आपलं हे तयार झालेलं आहे की नाही मोदकांचं सारण, तर थोडंसं हे असं हातामध्ये घेऊन बघायचं आणि असा गोळा वळतो का याचा असं तुम्ही घेऊन बघा. हे बघा, आता आपला गोळा वळतोय पण थोडंसं अजून बाकी आहे. तर आता मी याला अजून थोडंसं एक दोन मिनटं शेकून घेऊ. गॅसची फ्लेम मी इथे लोच ठेवलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण आता मी छान गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी हे पूर्ण एका भांड्यामध्ये काढून घेईल आणि याला थंड करायला ठेवेल. छान तयार झालेला आहे गोळा, बिलकुल कढईला चिपकत नाहीये. आता आपण हा काढून घेऊया. आता आपण ताटामध्ये हे आपला गोळा आहे ना बघा, अगदी सहज निघतोय, म्हणजे अगदी छान बनलेला आहे तो. आता आपल्याला याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपण आपली याच्या आतमध्ये भरायची स्टफिंग तयार करून घेऊया. आता आपण याच्यासाठी आतमध्ये भरायला स्टफिंग तयार करणार आहोत. इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदाम पिस्ते असे काही घेऊ शकता. तर आता आपण हे छान मी बारीक खलबत्त्यात कुटून घेणार आहे, तुम्ही याला चॉपही करू शकता. हे बघा, आता मी इथे ना हे छान अगदी असं बारीक करून घेतलेलं आहे आपलं काजू बदामचं कूट. तुम्ही याला मिक्सरमध्ये वाटू शकतात किंवा चाकूने पण याला चॉप करू शकतात. आता इथे मी अंदाजे घेतलेला आहे, म्हणजे दहा ते बारा काजू किंवा दहा ते बारा बदाम तुम्ही घेऊ शकतात. त्यामध्ये मी इथे दोन ते तीन चमचे मी डेसिकेटेड कोकोनट टाकते आहे, जे मार्केटमध्ये अवेलेबल असतं. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत वेलची आणि जायफळची पावडर, याच्यामुळे पण छान टेस्ट येईल अगदी आतमध्ये सुद्धा, आणि आपण बाहेर पण त्या बॅटरमध्ये टाकणार आहोत. आता हे छान आपण हाताने मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला आता याला छान असं व्यवस्थित बाइंडिंग येण्याकरता आपण थोडंसं याच्यामध्ये ना दूध टाकूया.
आता साधारण इथे असं जास्त पण दूध नका टाकू, थोडंसं बाइंडिंग येण्यापुरतं मी इथे दूध टाकणार आहे. तुम्ही थोडं मिक्स करून बघा, म्हणजे आपल्याला हे स्टफिंग त्याच्यामध्ये भरताना ना असं व्यवस्थित भरता आलं पाहिजे, म्हणून थोडंसं आपण बाइंडिंग करता याच्यात दूध टाकणार आहे. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे थोडंसं ओलसरपणा याच्यामध्ये आला पाहिजे बस, दुसरं काही नाही. आता हे पण आपण छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये बाकीचे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे खसखस, पिस्ता असं पण तुम्ही टाकू शकतात. हे बघा, आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये आपण जे आपलं पीठ तयार केलेलं ना ते पण मी थोडंसं याच्यामध्ये टाकणार आहे, अर्धा चमचा. हे बघा, याच्यामुळे पण याला छान अगदी टेक्स्चर येईल आणि टेस्ट पण येईल. आता हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेईल, म्हणजे आपलं हे बेसन मोदकांमध्ये भरण्याकरता आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. हे बघा, आपलं बेसनचं बॅटर अगदी मस्त थंड झालेलं आहे, बिलकुल हाताला चिपकत नाही. तुम्ही पाहू शकता मी अगदी आरामात त्याच्यामध्ये हात टाकते. आता आपल्याला याच्यामध्ये ना टाकायची आहे वेलची आणि जायफळाची पावडर, जी आपण पहिले टाकली नव्हती, तर आपण आता याला मिक्स करूया आणि टाकूया. इथे मी अर्धा चमचा जायफळ आणि वेलदोड्याची पूड अशी करून ठेवते मी, म्हणजे आपल्याला कुठलंही काम करताना किंवा असं काही स्वीट बनवताना घाई होत नाही, त्यामुळे असं तुम्हीही बनवून ठेवा. आता आपण याला छान हाताने अगदी मिक्स करून घेऊया व्यवस्थित, बिलकुल हाताला चिपकत नाही, म्हणजे आपलं हे बेसन अगदी व्यवस्थित भाजला गेलेलं आहे. हे बघा, असं मी पूर्ण याला मिक्स करून घेते. हे बघा, आता आपण ना मोदक बनवायचे आहे. तर आपलं सारण पण तयार आहे, आपलं वरचं आवरण पण तयार आहे. थोडंसं तूप घ्यायचं आहे. इथे मी अशा प्रकारचा मोल्ड घेतलेला आहे मोदकाचा, छोट्या साईजचा आहे, तुम्ही मोठ्या साईजचाही घेऊ शकतात किंवा छो-, छोट्या साईजचा पण घेऊ शकता. त्याला याला पण थोडंसं तूप लावायचं आहे, म्हणजे आपलं ना चिपकायला नको, चिपकणार तर नाही पण कसं थोडंसं लावलेलं बरं. अगदी व्यवस्थित एका बोटाने, जास्त नका लावू, अगदी थोडंसं लावा. आणि त्याचा थोडंसं आपण गोळा घ्यायचा आहे आता. हे बघा, आणि व्यवस्थित याच्यामध्ये आपण असं ठेवायचा, बाकीचा काढून घेऊया आणि याला लावून घेऊया. बघा, अशा प्रकारे थोडं तुपाचा बोट लावायचा आणि याला असं अगदी मध्ये जागा करून घ्यायची, म्हणजे आपल्याला स्टफिंग भरण्याकरता थोडंसं जागा लागेल ना त्याच्याकरता. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे वरती वरती असं आणायचं आहे. आणि आता आपण थोडंसं स्टफिंगचा असा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही पहिले पण असे गोळे बनवून घेऊ शकतात, पण आता मी इथे नाही केले. तर ते थोडासा गोळा आपण भरूया आणि वरतून परत थोडंसं स्टफिंग आपण याच्यामध्ये फिल करूया. हे वरतून परत बेसनाचा गोळा लावून पॅक करूया आणि मोदक आपला काढूया. हे बघा, अगदी छान असा मोदक तयार होतो, तुम्ही पाहू शकताय. आणि खाल्ल्यावरती हा इतका छान लागतो ना, गणपती बाप्पाला तर आवडेलच, पण सगळ्यांना जे पण प्रसाद घेतात त्यांना पण खूप आवडेल. अगदी तोंडामध्ये विरघळणारा असा हा मोदक आहे बेसनाचा आणि खूप छान लागतो. अगदी पेढ्यालाही हा बाजूला करेल असा आपला मस्त बेसन मोदक तयार होतोय. काही जास्त थोडीशी मेहनत कशाला लागते, फक्त आपल्याला पीठ भाजायला लागेल बस, बाकी मोदक तर खूपच छान बनवून तयार होतात. आता अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेईन, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, मी सगळ्या इथे बेसनाचे आणि मस्त मोदक तयार करून घेतलेले आहे. किती छान दिसते तुम्ही पाहू शकताय. अगदी मस्त बनतात हे मोदक आणि अगदी पेढ्यासारखे लागतात. माव्याच्या पेढ्यालाही फेल करतील असे आपले सुबक असे बेसन आणि दुधापासून बनलेले लाडू मोदक बनलेले आहेत. तुम्ही याच्यापासून लाडूसुद्धा बनवू शकतात आणि याच्या आतमधलं सारण पण खूप छान लागतं. तुम्ही जे भरलेलं आहे ते तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त छान सारण दिसतं याच्यामध्ये भरलेलं आहे बघा, आणि ते पण खूप छान लागतं. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पण हे मोदक बाप्पा करता नक्की बनवून बघा. बाय.